जगात असे अनेक लोक आहेत ज्यांना तिन्ही त्रिकाळ पोटामध्ये जळजळ होत असते. अशा लोकांनी गुलाबजल पिलं तरी सुद्धा त्यांचं पित्त खवळतंच. अशा लोकांची तुलना जगामध्ये कावीळ झालेल्या रुग्णांसोबत केलेलीच योग्य आहे. कावीळ झालेल्या एखाद्या रुग्णाला ज्याप्रमाणे सर्व ठिकाणी सगळं काही पिवळंच दिसायला लागतं, त्याचप्रमाणे जळकुकड्या लोकांना जगामध्ये काहीही घडलं तरी त्यांचा जळफळाट हा लगेच उफाळून येतो. संजय राऊत हे देखील अशांपैकीच एक व्यक्तिमत्व आहे. कोणत्याही पक्षात काहीही घडलं तरी संजय राऊत यांनी त्यावर भाष्य करणं हे अत्यंत गरजेचं असतं, कदाचित असा त्यांचा गैरसमज झालेला आहे. संजय राऊत यांचं अगोदर म्हणणं असं होतं की काहीही जरी झालं तरी NARENDRA MODI तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणार नाहीत. मात्र कालच NARENDRA MODI यांनी एका भव्य कार्यक्रमामध्ये एका भव्य सोहळ्यानिमित्ताने पंतप्रधान पदाची तिसऱ्यांदा शपथ घेतलेली आहे. एवढं होऊन सुद्धा संजय राऊत यांचं म्हणणं असं आहे की हा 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 पंतप्रधान NARENDRA MODI यांनी शपथ घेतली म्हणून काय झालं, महाराष्ट्राच्या वाट्याला त्यामुळे काय आलेलं आहे. लोकसभा निवडणुकीचे निकाल लागत असताना संजय राऊत, उद्धव ठाकरे, सुषमा अंधारे हे सगळे अत्यानंदाने उड्या मारत होते. अत्यानंदामुळे हे वेडे झालेले होते. यांना असं वाटत होतं की आता देशामध्ये इंडी आघाडीचं सरकार येणार आहे आणि त्यासाठी त्यांनी जोरदार प्रयत्न सुद्धा सुरू केले. उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेऊन जाहीर सुद्धा केलं की इंडी आघाडीने पंतप्रधान पदावर दावा केलाच पाहिजे, सरकार बनवण्यासाठी यांनी दावा केलाच पाहिजे. त्यासाठी उद्धव ठाकरे यांनी दिल्लीमध्ये जाणं गरजेचं होतं. मात्र उद्धव ठाकरे दिल्लीमध्ये गेले नाहीत, तर त्यांनी संजय राऊत आणि अरविंद सावंत यांना दिल्लीमध्ये पाठवलं. इकडून शरद पवार दिल्लीमध्ये गेले, सुप्रिया सुळे दिल्लीमध्ये गेल्या, इंडी आघाडीचे अनेक नेते दिल्लीमध्ये पोहोचले. मात्र दिल्लीमध्ये पोहोचल्यानंतर या सगळ्यांच्या तोंडात जबरदस्त चपराक बसली ती मल्लिकार्जुन खरगे यांच्या एका विधानाने. मल्लिकार्जुन खरगे यांनी स्पष्टच करून टाकलं की आम्ही सरकार बनवणार नाही. RAHUL GANDHI यांनी सुद्धा सांगितलं की नाही नाही, आम्ही सरकार बनवण्याच्या भानगडीत पडणार नाही आहोत. आणि हे ऐकल्यानंतर शरद पवारांपासून, उद्धव ठाकरेंपासून संजय राऊत या सगळ्यांची तोंड खर्रकन पडली आणि निमूटपणे सगळेजण आपापल्या राज्यामध्ये परत आले. म्हणजे शरद पवार आपल्या राज्यात निघून गेले, म्हणजे महाराष्ट्रात आले. संजय राऊत सुद्धा अरविंद सावंतांसोबत महाराष्ट्रामध्ये परत निघून आले. इंडी आघाडीचे जेवढे नेते होते ते सगळे आपापल्या राज्यात निघून गेले. आपापल्या राज्यात निघून गेल्यानंतर सुद्धा या लोकांनी शांत बसण्याऐवजी नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू हे NARENDRA MODI यांना साथ देणार नाहीत अशा बातम्या पसरवण्याचा भरपूर प्रयत्न केला. मात्र या सगळ्यांच्या या कल्पना विलासावर नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू या दोघांनीही पाणी फेरलं. अखेर NARENDRA MODI यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. शरद पवार पुन्हा एकदा भावी पंतप्रधान झाले. संजय राऊत यांचा पोटशूळ वाढला. उद्धव ठाकरे यांना काय बोलावं हेच कळेनासं झालेलं आहे. त्याचं कारण असं आहे, 21 जागांवर लढून केवळ 9 जागा जिंकता आलेल्या आहेत आणि हे 9च्या 9 खासदार आता संसदेमध्ये बाकडं वाजवण्यापलीकडे काहीही करणार नाहीयेत. म्हणजेच काय, एखाद्या गोष्टीचा निर्णय जर घ्यायचा असेल, सत्र जर बोलवण्यात आलेलं असेल आणि जर एखादं बिल पास करायचं असेल, त्या बाजूने किंवा त्या विरोधात मतदान करायचं असेल तर उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्या पक्षाचे खासदार हे सरळ सरळ वॉकआउट करणार आहेत, हे वेगळं सांगण्याची गरजच नाही. म्हणजेच काय, यांच्या हाताला काहीही लागणार नाहीये. 5 वर्ष विरोधात बसून फक्त बोंबा मारणे एवढंच ह्यांचं आता काम आहे. आणि कदाचित म्हणूनच उद्धव ठाकरेंसकट संजय राऊत यांना सुद्धा वैफल्य आलेलं आहे. आणि याच वैफल्यातून संजय राऊत पुन्हा काहीतरी आचकट विचकट बोलून सगळ्यांचं लक्ष आपल्याकडे केंद्रित करण्याचा केविलवाणा प्रयत्न करत आहेत. खरं तर संजय राऊत यांना महाराष्ट्रातच काय, उद्धव ठाकरे यांच्या गटामध्ये देखील कोणीही गांभीर्याने घेत नाही. बरं, NARENDRA MODI यांनी आधीच जाहीर केलेलं होतं की येत्या 5 वर्षांमध्ये आणखी कडक निर्णय घेतले जाणार आहेत. मग आता संजय राऊत यांच्या मागे पत्राचाळ घोटाळा, खिचडी घोटाळा अशा अनेक घोटाळ्यांच्या आरोपांचा जो ससेमिरा लागलेला आहे तो पुन्हा वाढण्याची कदाचित शक्यता आहे. आणि जर असं झालं तर संजय राऊत यांची तुरुंगवारी अटळ आहे. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अरविंद केजरीवाल हे मुख्यमंत्रीपदी असताना सुद्धा जर त्यांना तुरुंगामध्ये पाठवलं जाऊ शकतं, त्यांना अटक होऊ शकते, तर संजय राऊत हे तर केवळ राज्यसभेचे एक साधे खासदार आहेत. त्यांच्यावर कारवाई करणं ही काही खूप मोठी गोष्ट नाहीये किंवा अवघड गोष्ट नाहीये. कदाचित या गोष्टीमुळेही संजय राऊत यांचे धाबे दणाणलेले असावेत. NARENDRA MODI यांनी स्वबळावर 240 जागा निवडून आणल्या आहेत. उद्धव ठाकरे यांना आपल्या खासदारांची 2 आकडी संख्या सुद्धा गाठता आलेली नाहीये. एकट्याच्या बळावर 240 जागा निवडून आणणारे NARENDRA MODI हारले आहेत असं संजय राऊत यांचं म्हणणं आहे आणि उद्धव ठाकरे जिंकले आहेत असं संजय राऊत यांचं म्हणणं आहे. संजय राऊत हे नक्की कोणत्या शाळेमध्ये शिकत होते हा खरं तर खूप मोठा प्रश्न आहे, कारण 240 ही संख्या 9 पेक्षा मोठी असते हे कदाचित संजय राऊत यांच्या गावीच नाहीये. यालाच तर म्हणतात ना, गिरे तो भी टांग ऊपर. बरं, उद्धव ठाकरे यांचे खासदार निवडून येण्यामागं एक मोठं कारण आहे, ते म्हणजे हिरवी मतं. आता या हिरव्या मतांचं कसं ध्रुवीकरण झालेलं आहे यावर एक वेगळा व्हिडिओ आपण लवकरच बनवणार आहोत आणि तो सादर करणारच आहोत. या हिरव्या मतांमुळे विधानसभेमध्ये काय गडबड होऊ शकते आणि विधानसभेमध्ये संजय राऊत यांची सुद्धा कशी गोची होणार आहे हे सुद्धा आम्ही आमच्या एका व्हिडिओमधून लवकरच सांगणार आहोत. मात्र तुर्तास संजय राऊत यांची जी काही बेताल बडबड सुरू आहे ती नेमकी का सुरू आहे याचं कारण शोधण्याचा आपण थोडासा प्रयत्न करूया. संजय राऊत यांचं सगळ्यात मोठं दुखणं हे आहे की नारायण राणे विजयी झाले आहेत. नारायण राणे विजयी झाल्यानंतर संजय राऊत यांचं तोंड बघण्यासारखं झालं होतं. संजय राऊत यांना असं वाटत होतं की नारायण राणे पडतील आणि मग मी 5 वर्ष त्याच गोष्टीवरून नारायण राणे आणि त्यांची दोन्ही मुलं म्हणजे निलेश राणे, नितेश राणे यांना टोमणे मारत राहीन आणि यांना अदवा तदवा बोलत राहील. मात्र संजय राऊत यांच्या या स्वप्नावर जोरदार पाणी फिरलं गेलं आहे. संजय राऊत तर छाती ताट करून सांगत होते की काहीही जरी झालं तरी नारायण राणे जिंकणार नाहीत, मात्र नारायण राणे जिंकले. बरं, संजय राऊत यांचं म्हणणं असं आहे की महाराष्ट्रामधून शिंदे सेनेचे जेवढे खासदार निवडून आलेले आहेत त्यांच्या हातात काय आलं हो, त्यांच्या पदरी काय पडलं हो?
अहो त्यांचं सोडा, तुमच्या पदरी काय पडलं ते तरी बोला ना. तुमच्या पदरात तर काहीच नाहीये. उद्या चालून शिंदे साहेबांच्या खासदारांना विस्तारित मंत्रिमंडळामध्ये जागा मिळण्याची 100% शक्यता आहे. तुमचं काय? तुमच्या बाबतीत काय? तुमचं काहीच नाही. तुम्हाला 5 वर्ष फक्त आणि फक्त खडेच फोडायचेत आणि हे करून तुम्ही जनतेचा असा काय विकास करणार आहात? तुमचे निवडून आलेले खासदार जनतेची आता कोणती कामं करणार आहेत? खरं तर संजय राऊत हा मीडियाने फुगवलेला फुगा आहे. मीडियाला चघळण्यासाठी दुसरं काहीही नसतं, त्यामुळे ते संजय राऊत यांनी टाकलेल्या हडकांकडे वळतात आणि ती चघळत संजय राऊत किती बेस्ट आहेत हे सांगण्याचा प्रयत्न करतात. मात्र संजय राऊत हा माणूस काय आहे हे अवघ्या महाराष्ट्राला कळून चुकलेलं आहे. आपल्या बोलघेवडेपणामुळे यांनी उद्धव ठाकरे यांचं अतोनात नुकसान केलेलं आहे हे आता महाराष्ट्रातला प्रत्येक व्यक्ती बोलायला लागलेला आहे. मात्र ही गोष्ट संजय राऊत यांना सुद्धा माहीत नाही असं आपण म्हणू शकत नाही. कदाचित संजय राऊत मुद्दाम असं वागत असावेत, कारण राजकीय वर्तुळामध्ये अशीही चर्चा आहे की संजय राऊत यांनी शपथच घेतलेली होती की मी शिवसेनेला आणि उद्ध्वस्त ठाकरेंना पूर्ण उद्ध्वस्त करेन. त्याचं कारण असं आहे की एकेवेळी संजय राऊत यांचा वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी खूप घनघोर अपमान केलेला होता. तो अपमान संजय राऊत यांच्या इतका जिव्हारी लागला की त्याच वेळी संजय राऊत यांनी बोलून दाखवलं होतं की एक दिवस या अपमानाचा बदला नक्कीच घेतला जाईल आणि कदाचित आपल्या त्याच शपथेला जागत संजय राऊत रोज येऊन बेताल बडबड करत उद्धव ठाकरे यांचं आणखी नुकसान करत आहेत. उद्धव ठाकरे यांच्यापासून मराठी मतदार दूर झालेला आहे आणि हे लोकसभा निवडणुकीच्या मतदानातून दिसून आलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी मराठी मतदारांचा टक्का जास्त आहे तिथे शिंदे सेनेला जास्त मतदान झालेलं आहे. यातूनच दिसून येतं की षडयंत्री राऊत यांनी शरद पवार यांच्या साथीने उद्धव ठाकरे यांचा करेक्ट कार्यक्रम केलेला आहे. शरद पवार यांनी उद्धव ठाकरे भाजपपासून दूर जावेत याची प्लॅनिंग 2014च्या आधीपासूनच केलेली होती आणि हा गौप्यस्फोट स्वतः शरद पवार यांनी केलेला आहे. मग अशात संजय राऊत यांना हाताशी धरून शरद पवारांनीच उद्धव ठाकरे यांचा गेम केला असं म्हटलं तर वावगं ठरू नये, कारण लोकसभा 2024च्या निवडणुकीमध्ये जर कोणाचा फायदा झाला असेल तर तो CONGRESSचा झालेला आहे, तो शरद पवारांचा झालेला आहे आणि नुकसान जर कोणाचं झालं असेल तर ते भाजपचं झालेलं आहे आणि भाजपपेक्षा जास्त नुकसान हे उद्धव ठाकरे यांचं झालेलं आहे. कारण 2019ला उद्धव ठाकरे यांच्याकडे 18 खासदार होते आणि आता 2024 मध्ये उद्धव ठाकरे यांच्याकडे केवळ 9 खासदार आहेत. बरं, जर संजय राऊत असं म्हणत असतील की उद्धव ठाकरे जिंकले, उद्धव ठाकरे जिंकले, तर मग सरकार स्थापन होण्या अगोदर इंडी आघाडीचे सगळे नेते जेव्हा दिल्लीमध्ये जमलेले होते तेव्हा उद्धव ठाकरे का गेले नाहीत हे मात्र संजय राऊत यांनी अजिबात सांगितलेलं नाही. बरं, या सगळ्या गोष्टींवर फक्त आणि फक्त संजय राऊत यांनीच बडबड केलेली आहे. उद्धव ठाकरे पूर्णपणे बॅकफूटवर आहेत. उद्धव ठाकरे यांनी काहीही विधान केलेलं नाहीये किंवा पत्रकार परिषद घेऊन या सगळ्या प्रकाराबद्दल आपल्याला काय वाटतं हे अजिबातच जाहीर केलेलं नाहीये. फक्त आणि फक्त संजय राऊत एकटेच बोलत आहेत. मग उद्धव ठाकरे यांच्या शांततेमागचं कारण काय आहे? उद्धव ठाकरे पुन्हा एकदा भाजपच्या सोबत संधी करण्याचा प्रयत्न तर करत नाहीयेत ना? मग यामध्ये संजय राऊत यांची भूमिका काय आहे? संजय राऊत यांना उद्धव ठाकरे मान्यच नाहीयेत का? किंवा उद्धव ठाकरे यांच्या डोक्यात सध्या जे काही सुरू आहे त्याची संजय राऊत यांना कल्पनाच नसावी का? खरं तर संजय राऊत यांच्याकडे कधीच काहीही तर्कशुद्ध बोलण्यासारखं नसतं, त्यामुळे ते काहीही बोलू शकतात. मित्रांनो, या भोंगा राऊतच्या बडबडीला अवघा महाराष्ट्र कंटाळलेला आहे हे सगळ्यांना माहीत आहे. मात्र या भोंगा राऊतच्या बडबडीचा समाचार वेळोवेळी आपण घेतच राहूया. संजय राऊत यापुढे आणखी अशीच अनेकदा बेताल बडबड करणार आहेत, ज्या बडबडीला कोणीही गांभीर्याने खरं तर घेत नाही. पण आपण संजय राऊत यांच्या या बडबडीला करमणुकीचा कार्यक्रम म्हणून घेऊया. तेव्हा या भोंगा राऊतांबद्दल दोन शब्द जर तुम्हाला बोलायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. महाराष्ट्रातला हा विदूषक आपले वेडेचाळे सादर करून आपलं सगळ्यांचं असंच मनोरंजन करत राहो अशी आपण देवाकडे प्रार्थना करूया आणि यांच्या या मनोरंजनामुळे आपली सतत करमणूक होत राहील अशी अपेक्षा व्यक्त करूया. मित्रांनो, अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.